माझ्या मनातील प्रेमभावना जरा समजून तू घेशील का? माझ्या मनातील प्रेमभावना जरा समजून तू घेशील का? जीवनाच्या या वाटेवर जीवनभर साथ देशील का? माझ्या मनाच्या कोपऱ्यात नयनांच्या माझ्या पापण्यात, माझ्या मनाच्या कोपऱ्यात नयनांच्या माझ्या पापण्यात थोडा वेळ विसावशील का? तुझ्या एका नजरेसाठी असतो सदा तुझ पाठी, तुझ्या एका नजरेसाठी असतो सदा तुझ पाठी, मज भरकटलेल्या जीवन मार्गावर आणशील का? एकच ध्येय माझ्या जगण्याचे, तुला माझी झालेली बघण्याचे. एकच ध्येय माझ्या जगण्याचे, तुला माझी झालेली बघण्याचे. करण्या मज इच्छापुरती तू पुढे येशील का? तुझ्यात असतो मी गंभीर, करतेस मज तू अधीर. तुझ्यात असतो मी गंभीर, करतेस मज तू अधीर. शेवटचे मागणे हाती हात देशील का? शेवटचे मागणे हाती हात देशील का? माझ्या मनातील प्रेमभावना तू समजून घेशील का? माझ्या मनातील प्रेमभावना तू समजून घेशील का?